कोल्हापूर लोकसभेच्या आखाड्यात दोन दिग्गज मल्ल उभे आहेत. महायुतीकडून आहेत संजय मंडलिक, तर महाविकास आघाडीकडून आहेत छत्रपती शाहू महाराज. कोल्हापूरचं हेच कुस्तीचं मैदान आता कोण मारणार हे आज आपण पाहणार आहोत झी चोवीस तासच्या बोल बिंदास्त या कार्यक्रमात.
नाही, आपल्याला काही इंटरेस्ट नाही.
कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकणार?
इंटरेस्ट राजकारणात काही इंटरेस्ट नाही आपला. राजकारणात काही इंटरेस्ट नाही आपला. राजकारणात काही इंटरेस्ट नाही आपला.
तरी पण
नाही नाही, सध्या काही कामात आहे मी, सवड नाही आपल्याला. Sorry sorry.
कुस्ती कोण जिंकणार?
हां हां मंडलिक मंडलिक साहेब, मंडलिक साहेब, मोदीसाठी, मोदीसाठी.
कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकणार? इलेक्शन आहे आता, माहिती आहे का तुम्हाला?
हाय हाय.
कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकणार?
कोल्हापूर
छत्रपती शाहू महाराज का संजय मंडलिक?
शाहू महाराजच जिंकणार, शाहू महाराजच जिंकणार.
का बरं?
का बरं म्हणजे कोल्हापूरचा महाराज आहे तो.
बरं, आता मतदान आहे सात तारखेला.
बर.
हा, मग कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकणार तुम्हाला काय वाटतं?
काय सांगता येत नाही.
छत्रपती शाहू महाराज की मंडलिक?
शा शाहू शाहू महाराज, कारण आमचे त्यांच्या शाहू महाराजांचे पुण्य आहे आम्हाला, त्यांच्यामुळे पाणी मिळालं आहे आम्हाला.
हा, तुम्हाला काय वाटतंय कोण जिंकणार कोल्हापूर?
आम्हाला यात आम्हाला माहिती नाही, यात आम्हाला माहिती नाही, यात आम्हाला माहिती नाही. आमच्या इकडे घ्या.
कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकणार?
हा, शाहू महाराज. शाहू महाराज आमचा राजा आहे तो.
कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकणार तुम्हाला काय वाटतं?
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
हा
आमचंही मत धनुष्यबाण.
हो, नको आमचा.
हा, बोला की.
नको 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 नको, आमचं काय नको, आमचं काय नको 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 नको, आमचं काय नको आहे.
अहो बोला की. अहो कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकणार?
अहो बरोबर आहे काय?
मी मत सांगा तुमचं.
आठ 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 आठ.
कोण जिंकणार कोल्हापूरची कुस्ती?
कोल्हापूर कोल्हापूर म्हटल्यावर शाहू महाराज एकी हेच बळ.
मतदान आहे सात तारखेला, माहिती आहे ना?
हाय की.
मग आता शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज जिंकणार का?
आता कुणा दखल बाबा, कोण जिंकते ते मला काय कळते ते का सांग, मला काय कळते ते का सांग, मला काय कळते ते का सांग.
पण कोल्हापूरची कुस्ती कोण जिंकल असं तुम्हाला वाटतंय?
शाहू महाराज शंभर टक्के. त्यांच्या पूर्वजांनी हे केलंय म्हणून कोल्हापूरचं नाव आहे. आम्हाला सकाळी जाऊन दुपारी उठणारा कोण खासदार नको, तात्काळ हे करणारा खासदार पाहिजे.
मला काय मी एवढं त्यात ह्याच्यात नाही, राजकारणातील नाही आहे मी.
मतदान तरी कर.
मतदान आमचं मोदींनाच.